नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत. मित्रांनो, समोर जे तुम्हाला दिसत आहे ते तितर पकडणारे लोक. आता सकाळ सकाळी आठ वाजेपर्यंत ते जे आपलं काय सगळं संसाधन घेऊन जातात आणि तितर पकडतात. जर असा विचार केला तर माणसाने स्वतःच्या अस्तित्व जपण्यासाठी केलेली ही सगळी तडजोड असं आपल्याला म्हणता येईल. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की पक्षी आणि ह्या इतर गोष्टी म्हणजे तसं जर विचार केला तर तितूर, ल्याहुरे ह्या दोन गोष्टी आहेत की ज्या त्याचे आयुर्वेदिक फायदे आहेत किंवा इतर गोष्टी आहेत. आता त्यांना विचारलं तर दोन जोड्या म्हणजे तितराची एक जोडी, दोन तितूर हे पाचशे रुपयाला साधारणतः जातात. आता दोन अंगांनी जर विचार केला म्हणजे एका अंगाने की त्यांचा तो व्यवसाय आहे फासेपारधी, ज्याप्रमाणे कोळी बांधवांचा व्यवसाय आहे की मासे पकडणे, त्याच त्याचसारखा यांचा हा व्यवसाय आहे आणि हा पिढीजात व्यवसाय आहे, जे की ल्यावरी तितूर पकडणे आणि विकणे. आणि ते काय त्यांचे फासे असतात किंवा सगळ्या गोष्टी असतात ते त्या टाकतात. सकाळी सकाळी त्यांचे काय आवाज, ते त्यांनी एक टेप रेकॉर्डर आणलं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी ते रेकॉर्ड केलं केलेलं असतं आणि ते वाजवतात. बरोबर तिथं तो पक्षी आला होता, त्यांनी आता एक पकडला आणि दुसरा येतच होता तर मी आलो तिकडे, त्यामुळे तो काही त्यांच्या ह्यानं पकडला गेला नाही. दोन अंगांनी विचार करणे गरजेचं असते कुठल्याही गोष्टीचं. एक म्हणजे त्यांचा तो उदरनिर्वाहाचं साधन आहे. आता त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे जर असं मान्य केलं तर त्यांचं कुठंच पाप नाही आहे असं आपण म्हणू शकतो. ते जर त्यांनी पकडलं नाही तर त्यांनी करावं काय? हां, आत्ता सद्य परिस्थिती अशी आहे की तुम्ही काहीही करू शकता, कुठलाही व्यवसाय टाकू शकता. परंतु जे जुना काळ होता किंवा जुन्या काळामध्ये ज्यांचा जो व्यवसाय आहे तो त्यांना करणे अपेक्षित होता. बारा बलुतेदार असो, बारा अलुतेदार असो, ह्या सगळ्या गोष्टी आता ते बदललेलं आहे किंवा इतर गोष्टी झाल्या. आता मला माहिती होतं की कुठं तितरांनी अंडे दिलेले आहेत, सहा सात अंडे दिलेले आहेत, परंतु आता मला नाही वाटलं सांगावं म्हणून मी नाही सांगितलं, कारण ते अंडी पण जाणार आणि ते तितर पण जाणार. हा साहजिक आहे, आता इकडे तिकडे ते गेले, आपण त्यांना काही म्हणू शकत नाही. आता शेत आपलंच आहे की तुम्ही असं करू नका, तसं करू नका. ते मक्तेदारीसारखं होते किंवा हुकुमशहासारखं होते.
परंतु ज्या गोष्टी काही टाळता येतात त्या टाळणे गरजेचे असतात. आणि दुसरा विचार केला तितरांच्या बाबतीत तर तो किती गौण आहे किंवा मुख्य आहे. गौण गोष्ट नाही आहे, ती मुख्य गोष्ट आहे की तितूर एक गेला, त्याचा परिवार असेल, दोन चार अंडी काय दिलेली असेल, ती अंडी त्याला गमवावं लागणार आणि सगळ्या गोष्टी होतील. परंतु दोन्ही अंगांनी विचार करणे गरजेचं आहे. तो त्याचं काम करत आहे आणि त्या चक्राला जर तुम्ही अडथळा आणाल तर तुम्हीच त्यामध्ये दोषी ठराल. तो त्यांचा व्यवसाय आहे, तो त्यांनी करणे गरजेचं आहे किंवा इतर गोष्टी. पर्यायानं आपण म्हणू शकतो की इतर व्यवसाय ते करू शकतात किंवा काय गोष्टी करू शकतात, परंतु ते आपलं काम आहे की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. अशा सगळ्या गोष्टी तितरांनी तितरांचे काम करावे आणि त्यांनी त्यांचे काम करावे. जर असा विचार केला की मत्स्य व्यवसाय करणारे कोळी बांधव आहे त्यांनी ते सोडून दिलं तर आपल्याला म्हणता येईल की समुद्रामध्ये खूप सारे मासे होतील किंवा त्यांना मारणारं कोणी नसेल. परंतु हा काही नॅचरल त्याचा भक्षक नाही आहे आणि तिकडे पण म्हणता येईल नॅचरल माणूस हा त्याचा नॅचरल भक्षक नाही आहे. परंतु मासेमारी करणे किंवा त्याच्यावर त्यांचं पिढ्यानपिढ्या पिढी जात, आता कोकण जो पट्टा बघितला तर संपूर्ण कोकण समुद्र लागलेला असलेले मासेमारी करतो, परंतु इथं अशी परिस्थिती नाही आहे. याचे भक्षक आणखी दुसरे असू शकतात जे निसर्गाने नेमून दिलेले आहे. आता माणूस हा नॅचरल त्याचा भक्ष्य नाही आहे, परंतु आपण ह्या सगळ्या कुठल्या गोष्टी करू शकत नाही आहे. असं काहीसं सकाळी सकाळी शेतामध्ये आलो होतो, सोयाबीनची काय कंडिशन आहे वगैरे, काय अळी वगैरे दिसते काय, त्या अनुषंगाने ह्या गोष्टी घडल्या म्हणून थोडासा व्हिडिओ बनवला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक.